निवडणूक याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ. शिळफाटा येथील यादीत एकशे चाळीस मतदारांचे डबल नाव, याद्यांमध्ये दुरुस्तीची आम आदमी पार्टीची मागणी. देशात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर निवडणूक आयोगावर वोट चोरीचे आरोप लावण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने आम आदमी पार्टीने कर्जत खालापूर एकशे एकोणनव्वद विधानसभेतील खोपोली नगर परिषद हद्दीतील शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहा येथील मतदार याद्या तपासल्या असता साडेचार ते पाच हजार मतदारांपैकी एकशे चाळीस मतदार असे आहेत ज्यांचे नाव यादीमध्ये दोन वेळा आले आहेत. तसेच भरपूर असे मतदार आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, परंतु त्यांचे सुद्धा नाव यादीमध्ये आहे. काही मतदार असे आहेत जे मयत झाले आहेत, परंतु अजूनही त्यांचे नाव यादीतून वगळण्यात आलं नाही. फक्त खोपोली शिळफाटा येथील यादीमध्ये जर इतक्या प्रमाणात घोळ असेल तर अख्ख्या विधानसभेमध्ये सात ते आठ हजार मतदार असे असतील ज्यांचे नाव दोन वेळा असेल, अशी शंका आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी उपस्थित केली आहे. मागील निवडणुकीत कर्जत खालापूरमधील विधानसभा उमेदवार फक्त पाच हजार मतांनी पराभूत झाला होता. त्याला कारणीभूत हेच निवडणूक यादीतील घोळ असू शकते, अशीही शंका उपस्थित करण्यात आली आहे. आम आदमी पार्टीतर्फे खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाला सदर याद्यांमध्ये दुरुस्ती करण्याबाबत पत्र देण्यात आले असून पुढील निवडणुकीकरिता दुरुस्ती केलेल्या याद्या वापरण्यात याव्यात, असे आवाहन आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी केले आहे.